Satara नगरपालिका निवडणूक 2025 या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज साताऱ्यामध्ये प्रत्येक वार्डामध्ये मतदान सुरू आहे. आज आपण आहोत वार्ड क्रमांक 14. वार्ड क्रमांक 14मध्ये एकंदरीत 3 बूथ आहेत. या बूथमध्ये काही सकाळपासून काही याद्यांमध्ये गोंधळ झालेला पाहायला मिळालेला आहे. याद्यांमध्ये काही अनियमितता किंवा एका यादीमध्ये नाव आहे तर दुसऱ्या यादीमध्ये नाव, अशा प्रकारची अनियमितता या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता आपल्यासोबत काही या ठिकाणी उमेदवार आहेत. आपण उमेदवारांकडून थोडंसं जाणून घेऊ की सकाळी नेमकं या ठिकाणी काय गोंधळ झाला. ताई, काय सांगेल, काय गोंधळ झालेला होता या ठिकाणी?
या LBS परिसरात भवानी शाळेत प्रभाग क्रमांक 14चे मतदान केंद्र आहे.
आग्या रे.
एकूण 7 आपल्याला रूम दिलेले आहेत. काही ठिकाणी आपल्या ज्या हे स्लिपा दिल्या गेल्या आहेत त्याच्यावर खोली नंबर 9 दिला आहे, पण लोकांची गैरसोय होते, ते 7 नंबरमध्ये मतदान आहे. बूथचं आणि स्लिपांचं हे नियोजन चुकलेलं आहे.
नियोजन चुकलं.
काही 1 2 3 4 अशा पद्धतीनं नाही, मध्येच 3 घेतला आहे, मध्येच 6 घेतला आहे आणि लोकांना खूप पळापळ व्हायला लागली आहे आणि त्यामुळं नाराज व्हायला लागलेत मतदार की आम्ही मतदान करू की नको. उत्साहाने येत आहेत पण स्लिपांचं नियोजन नसल्यामुळे सरकारचं आणि शासनाचं थोडक्यात त्यामुळं प्रश्न निर्माण झालेला आहे.
काय सांगाल ताई, नेमकं आज काय झालेलं होतं?
सरकार एकदम भोंगळ कारभार करत आहे, कारण स्लिपा प्रत्येक घरोघरी जाऊन पोचले नाही आहेत. जर ते पोचले असेल तर त्यांच्या सही वगैरे आहेत का नाही आहेत हे कुठं काय शासन कुठं तक्रार करायचं हेच कळत नाही आहे मतदारांना.
हे नेमकं कळत नाही आहे.
ही आमची तक्रार आहे का?
एकंदरीत 9 वर्षानं हा मतदान होते तरी सुद्धा हा गोंधळ पाहायला मिळतो.
हा गोंधळ पाहायला आणि ह्या वर्षी तर अतिशय गोंधळ कारभार, प्रत्येक वर्ष प्रत्येक 5 वर्षापेक्षा अतिशय ह्या वर्षी गोंधळ, मतदार वैतागून पुन्हा घरी जाण्याच्या मानसिकतामध्ये राहिलेले आहेत.
काय सांगाल भाभी, सकाळपासून गोंधळ आहे, लोक आलेले काही परत गेलेले असं कळते, काय नेमकं?
परत गेलीत म्हणजे पूर्ण पूर्ण भोंगळ कारभार, म्हणजे एकदम मतदारांची एवढी गैरसोय झाली की ते फिरून फिरून अक्षरशः कंटाळलेले आहेत. 9 नंबर तर 9 नंबरची तर खोली नाहीच आहे, पण त्याच्यावर 9 नंबर म्हणून लिहून येत आहे आणि त्यामुळे सगळे सगळे गोंधळले गेलेले आहे तिथं.
दादा, काय सांगाल, सकाळपासून गोंधळ आहे, लोक आली परत गेली, याद्यांमध्ये गोंधळ आहे, काय प्रशासन काम करते?
काय झालंय, ह्या ज्या स्लिपाचं वाटप झाले पहिल्या यादीवरनं केलं आहे, त्या स्लिपा आम्हाला आल्या तर त्याच्यावरचा जो अनुक्रमांक आहे, रूम नंबर आहे तो वेगळा आहे आणि इथं आल्यानंतर वेगळा आहे. प्रशासनाचा हा भोंगळ कारभार आहे. त्यांच्या लक्षात नाही आलं की हा कुठला किती ते किती अनुक्रमांक आहे तो देऊन आणि त्याचा रूम नंबर टाकायला पाहिजे.
हा कुठल्या खोलीवर रूम नंबर दिलाय?
ते त्यांनी आता 14चा 7 केला आहे, 14चा 5 असा स्लिपवर नाही ना, खोली नंबर 1, खोली नंबर 2, खोली नंबर 3 असा आला आहे ना.
स्लीपर नाही, खोली नंबर 2
मग हा ऑब्लिक दिल्यामुळं संभ्रम निर्माण झाला आणि मग मतदार जातो एका रूममध्ये गेला की तो 1 नंबरला गेला की ते म्हणतात 2 नंबरला जावा, 2 नंबरला गेला की 4 नंबरला जावा.
तिथून फिरतोय.
असं केल्यामुळं त्याची मतदान करायची इच्छाच गेलेली आहे, तो चिडून जातोय बाहेर. पण
बरेचसे मतदान परत गेलेत, मतदार परत गेलेत असं कळलं, बरेचसे मतदार परत गेलेत.
बरेच यांना पळवल्यामुळं त्रसल्या म्हणजे चिडून म्हणले, हे जर असला कारभार असेल तर मग कशाला, आम्हाला नाही मताची गरज, जातो आम्ही. मग गेले ना.
काय मदत?
मग आम्ही कन्व्हिन्स करतोय, थांबा जरा, मग आपण हुडकतोय, पण ते काय सापडायला तयार नाही, कारण त्यांची जी यादी आहे ती वेगळी आहे ना ह्याच्यावर जी दिली त्यांनी ती वेगळी आहे.
ऑनलाईन वेगळे.
हां, वेगळी आहे आणि त्याचे नंबर चुकलेत.
एकंदरीतच आपण पाहिले की मतदान सुरू सुरू आहे. सरकार कोट्यवधी रुपये खर्च करून नागरिकांना मतदान करण्याविषयी जागृत करत आहेत, परंतु शासनाच्या काही त्रुटी, काही ह्याच्यामुळं मतदार राजा जो आहे तो या ठिकाणी येऊनसुद्धा परत गेलेला आहे. प्रभाग नंबर 14मध्ये जी आपल्याला लढत पाहायला मिळते ती आहे भाजप विरुद्ध अपक्ष अशी लढत या वार्डामध्ये पाहायला मिळते. भाजपकडून जे उमेदवार दिलेले आहेत ते जयवंतदादा भोसले हे भाजपचे उमेदवार आहेत अमधून आणि बमधून आहेत स्मिताताई घोडके. त्यांना लढत देण्यासाठी त्यांच्या विरोधात उभे जे राहिले ते दिनाश शेख म्हणून अपक्ष उमेदवार आहेत, जे काही माजी उपनगराध्यक्ष सातारा होता आणि दुसरे जे त्यांना लढत देण्यासाठी अपक्ष म्हणून उभे आहेत ते तौफिक मुनीर पालकर असे हे यांच्यात मेन लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीमधून सुद्धा या ठिकाणी उमेदवारी बमध्ये देण्यात आलेली आहे. सीमा विक्रांत पवार या राष्ट्रवादीमधून या ठिकाणी लढत देत आहेत. एकंदरीत तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मतदार राजा नेमका कुणाला कौल देणार आहे हे उद्या 3 तारखेला निकालानंतरच आपल्याला पाहायला मिळेल. तरुण भारतसाठी मी तबरेज बागवान, Satara.